नमस्कार, पायल रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आजची रेसिपी पावभाजी. त्यासाठी लागणारे साहित्य: 3 बटाटे घेतले मी, एक शिमला मिरची, थोडीशी फ्लावर, थोडा वाटाणा आणि टमॅटो. सगळ्या भाज्या व्यवस्थित आपण कट करून घेतल्या आहेत. नंतर त्या व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. नंतर त्या कुकरला वाफवून घेणार आहोत. 1-2 ग्लास पाणी घालते मी. चवीसाठी मीठ, थोडीशी हळद, लाल तिखट टाकलं तरी चालेल याच्यात, मी नंतर टाकते. कुकरला एक 3 शिट्ट्या काढून घेतल्या आहे. आता हे स्मॅश करून घ्यायचं आहे व्यवस्थित. इकडे तोवर एक 2 ते 3 कांदे कट करून घेतले, व्यवस्थित परतून घेतले जरा. एक 1.5 टमॅटो छान एकजीव होऊ द्यायचा आहे कांदा टमॅटो. त्यात थोडं मी आलं लसणाची पेस्ट टाकते आहे. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपला कलर चेंज झाला आहे जरा. त्यात आता मसाले टाकून घेऊयात. पावभाजीचा मसाला टाकते मी 2-3 चमचे. थोडंसं धना पावडर, थोडी लाल तिखट, हळद. मी हळद आधी टाकली होती त्यामुळे थोडीच टाकते. मी तिखट जरा कमीच बनवते आहे. आता त्याच्या त्याच्या आवडीनुसार तिखट टाकून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे सगळं. थोडीशी कोथिंबीर. आता सगळ्या भाज्या मिक्स केलेल्या त्या टाकून घ्यायच्या आहे. मी थोडंसं मिक्सरला पण काढून घेतलं होतं स्मॅश केल्यानंतर. अशा प्रकारे छान उकळतं आहे आता, बघू शकता आपली रेसिपी तयार आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.